नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आज मी तुम्हाला एका छोट्या प्रसंगाविषयी सांगणार आहे. सहज घडलेला प्रसंग. पुण्यामध्ये असताना माझा एक मित्र आणि मी हडपसरला गेलो होतो काही कामानिमित्त आणि तिथून परतत असताना माझ्या मित्राला मी म्हणालो, बाबा मला माझ्या वाकडकडे जाणाऱ्या, किवळेकडे जाणाऱ्या मला एका सिटी बसमध्ये बसव, कारण माझं दिशाज्ञान फार कमी आहे. त्या मित्राने मला एका सिटी बसमध्ये बसवून दिलं आणि तो आपल्या कामासाठी पुन्हा निघून गेला. सिटी बसमध्ये बसल्यानंतर मला माणसं स्पष्ट दिसायला लागली. म्हणजे आपल्याला जेव्हा धांदल असते, आपण घाई गडबडीत एखाद्या बसमध्ये बसतो आणि आपल्याला जागा मिळते आणि जागा मिळाल्यानंतर आपण स्थिर स्थावर होतो, तेव्हा आपल्याला आजूबाजूची माणसं जास्त स्पष्ट दिसायला लागतात. हा मानवी स्वभाव आहे. तर बाजूला बसलेल्या एका तरुणाकडे, म्हणजे माझ्याच सीटवर बाजूला माझं लक्ष गेलं आणि सहज बोलणं निघालं. तो मुलगा काहीतरी सव्वीस सत्तावीस वर्षाचा असावा आणि चुणचुणीत वाटला मला तो. थोडीशी ओळख पाळख झाल्यानंतर, म्हणजे मी कुठला, तू कुठला वगैरे वगैरे, त्यानं मला सांगितलं की सर, माझं सिलेक्शन झालं आहे एम पी एस सीमध्ये आणि मी सध्या प्रशिक्षण घेतो आहे आणि काही दिवसांनीच मला उपजिल्हाधिकारी किंवा तत्सम कुठल्या तरी पदाची मला ऑर्डर मिळेल आणि माझी प्लेसमेंट होईल. हे ऐकून मला खूप बरं वाटलं, आनंद झाला. परंतु प्रसंग कुठलाही असो, आपल्या अशा काही सवयी असतात, खरं म्हणजे आपल्या खोडी असतात. तर माझा मूळ स्वभाव तसा जात नाही आणि मी पटकन त्याला म्हणालो, मित्रा, की तो तू आता अधिकारी होणार आहेस आणि माणूस एकदा अधिकारी झाला की तो जन्मभर अधिकारी असतो आणि नंतर तुला कुणीही काही सांगणार नाही, कारण तू साहेब झालेला असशील. साहेबांनी फक्त सांगायचं आणि बाकीच्यांनी ऐकायचं, अशी स्थिती असते. त्यामुळं तुला बोलण्याची कोणी हिंमतही करणार नाही, तुला काही सांगणारही नाही. आणि त्यामुळे असं जर जीवन आपण काही दिवस जगलो तर आपल्यामध्ये अनेक दोष निर्माण होतात. म्हणून मी तुला दोन गोष्टी सांगतो, त्या तू लक्षात ठेवू. त्या दोन गोष्टी तू फॉलो करण्याचा प्रयत्न कर जीवनामध्ये अधिकारी झाल्यानंतर. नंबर एक, तू समाजामध्ये मिसळण्याचं कमी करू नकोस, लोकांमध्ये मिसळण्याचं कमी करू नकोस. कारण एकदा साहेब झाला की तो शेजाऱ्या पाजाऱ्यांचाही साहेब होतो, तो घरच्यांचाही साहेब होतो, पाहुण्यारावळ्यांचा साहेब होतो, समाजाचा साहेब होतो. आणि मग कुणी चार गोष्टी ज्ञानाच्या, शहाणपणाच्या, समजूतदारपणाच्या कुणी अधिकाऱ्याला सांगत नसतं. कारण अधिकाऱ्याची कशाला खप्पा मार्जी मर्जी करून बसा, आपलं उद्या परवा काम निघू शकतं, त्याला कशाला शहाणपणा शिकवायला जायचं. अशा प्रकारची धारणा समाजमनाची असते, माणसांची असते. त्यामुळं अधिकारी झाल्यानंतर तो अधिकारी चोवीस तास अधिकारी असतो आणि मग तो समाजापासून दूर जातो. काही साहजिक काही गोष्टी असतात, ते व्यस्त असतात, त्यांचं शेड्यूल फार व्यस्त असतं, कामं खूप असतात, वेळ मिळत नाही. परंतु तरी मी त्याला म्हणालो की असं जरी असलं तरी तू समाज समाजामध्ये मिसळण्याचं कमी करू नकोस. कारण आपण अनेक गोष्टी शाळा कॉलेज सुटल्यानंतर जीवनाचा बराच भाग आपण समाजामध्ये व्यतीत करत असतो आणि समाजाला शहाणपणही काही वेळा देत असतो आणि खूप वेळा समाजाकडून आपण शहाणपण घेत असतो आपल्या व्यवहारामधून वगैरे. आणि तू जर समाजामध्ये मिसळला नाहीस आणि अशीच काही पाच दहा पंधरा वर्ष गेली तर तुला सांगू सांगतो मित्रा की तू मूर्ख बनून जाशील. कारण समाजाकडून मिळणारं ज्ञान तुला मिळालेलं नसेल आणि त्यामुळं समाजामध्ये बसणं, उठणं, संबंध ठेवणं, असे संबंध ठेवणं की प्रसंगी त्यांनी तुला चार गोष्टी हक्कानं सांगाव्या, तर हे खूप आवश्यक आहे. त्यामुळे तुझ्या पुढच्या जीवनामध्ये ही गोष्ट तू फॉलो कर. मित्रामध्ये, समाजामध्ये, पाहुणेरावळ्यामध्ये समानतेच्या पातळीवर जगणं, त्यांचं ऐकून घेणं, त्यांचा सल्ला विच विचारणं, आपणही एखाद्या प्रसंगी देणं, तर हे चालू ठेव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाचन. कारण अधिकारी वर्ग वाचत नाही, त्याला कारणं खूप आहेत. कारण एम पी एस सीचा, यू पी एस सीचा अभ्यास करत असताना त्यांनी खूप वाचन केलेलं असतं आणि नंतर ते वाचनाचा संबंध तुटतो. अधिकारी झाल्यानंतर तर वाचनाचा संबंधच उरत नाही. जो काही असतो तो त्यांच्या कामानिमित्त असलेल्या वाचनाचा असतो तो. म्हणजे काही फाईल्स असतील, काही केसेस असतील, काही परिपत्रकं असतील, काही नोटिसेस असतील वगैरे वगैरे. परंतु साहित्य, समाजविज्ञान वगैरे यांचा संबंध त्यांच्याशी कधीच येत नाही.
आणि असे काही पुन्हा दहा पंधरा वीस वर्ष गेल्यानंतर हा जो अधिकारी आहे तो पुन्हा मूर्ख बनून जातो. हे साहजिक आहे. हे मी अधिकाऱ्यावर टीका करायची म्हणून बोलत नाही आहे, कारण एकदा माणूस अधिकारी झाला तर त्याला दररोजचं वर्तमानपत्र वाचणंही त्याला आवश्यक वाटत नाही किंवा वेळ मिळत नाही, काहीही असेल. मुद्दा असा आहे की त्याचं वाचन सुटतं आणि मग नोकरी लागेपर्यंतच्या वाचनावर त्याची पूर्ण वाटचाल पुन्हा रिटायरमेंटपर्यंत आणि पुन्हाही चालत राहते आणि माणूस सामाजिक होत नाही, त्याला ज्ञान मिळत नाही. बऱ्याचशा ज्ञानापासून तो वंचित राहतो. अशा अशी गोष्ट आहे. मी म्हणलं मित्रा की अधिकारी झाल्यानंतर तुला कुणीही सांगणार नाही, कदाचित मीही तुला सांगितलं नसतं, परंतु आणखीही तू विद्यार्थीच आहेस, माझ्यापेक्षा लहान आहेस, आणखी तू अधिकारी झालेला नाहीस, होणार आहेस. त्यामुळं आज तुझी मानसिकता काही माझ्याकडून ऐकण्याची आहे, म्हणून मी तुला ह्या चार गोष्टी सांगितल्या. आणि मुख्य म्हणजे तो खूप खुश झाला, तो खूप मोकळा झाला. तो मला बरोबर आहे सर, खरी गोष्ट आहे, तुम्ही मला फार महत्त्वाची गोष्ट माझ्या ध्यानात आणून दिली, माझ्या लक्षात आणून दिली. आणि मग आमचं बोलणं थोडंसं पुढे सुरू राहिलं. त्याने मला काही चांगल्या पुस्तकांची इंग्लिशमधल्या, मराठीमधल्या नावं सांगितली, ना नावं विचारली माझ्या वाचनासाठी आणि त्याला मी तशी काही नावंही सुचवली आणि नंतर आम्ही सहजपणे पुढे बोलू लागलो. काही वेळांनी मला उतरावं लागलं, माझं स्टेशन आलं आणि तो पुढे आपल्या मार्गानं गेला. तर हा छोटासा प्रसंग, परंतु मला वाटतं की त्या विद्यार्थ्याला जो की आता पुढे उपजिल्हाधिकारी होणार आहे, त्याला मी ज्या मी ज्या चार गोष्टी सांगितल्या त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्या सर्वांनीच लक्षात घ्याव्या, त्याचा अंगीकार करावा असं मला वाटतं. कदाचित माझं काही चुकतही असेल, परंतु मला असं वाटतं आपणही ते फॉलो करावं आणि आपलं जीवन समृद्ध करावं असं मला वाटतं. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, हा प्रसंग कसा वाटला, मी त्या मी त्याला सांगितलेल्या चार गोष्टी कशा वाटल्या त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ मी यापुढेही आपल्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार.